नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे, राहुल ठरलेल्या प्लॅनिंगप्रमाणे अद्वैतच्या रूममध्ये येऊन त्याच्या लॅपटॉपमधील डिझाईन्स चोरण्याचा प्रयत्न करत असतो आणि पासवर्ड देखील तो हॅक करण्याचा प्रयत्न करत असतो. लॅपटॉपमधील डिझाईन चोरून तो नेत असतो असं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे आपण पाहत आहोत की कलाची आई खूप आनंदी झालेली असते. कलाची आई म्हणत असते, अरे वा, देवी आईचा हार माझ्या कलाला बनवायचा मान मिळतोय, हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि कलाची आई त्यामुळे खूप आनंदी असते. परंतु कला तिच्या आईला वेगळेच प्रश्न विचारत असते. कलाची आई त्याकडे डायव्हर्ट करत असते. कला म्हणते, उगीच तू इमोशनल होऊन विषय बदलू नकोस आई. तर काजल देखील विषय डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न करत असते. काजल म्हणते, एवढं काय गं, तू उगाच काही बोलू नकोस म्हणजे काय, असं म्हणल्यानंतर तिला कला स्वतःच्या हातामध्ये असणारा ग्लास जो असतो तो काजलकडे फेकून मारत असते आणि तो ग्लास अद्वैत पकडतो. तेव्हा अद्वैतच्या हातामध्ये बॅग असते आणि आपल्याला असं दिसत आहे की अद्वैत स्वतःची बॅग घेऊन कलाकडे राहायला आलेला असतो, कारण कला तिकडे जायला तयार नसते. त्यामुळे अद्वैतला बघून कलाची आई खूप खुश होते आणि तिचा आनंद अगदी गगनात मावत नाही. अद्वैतनेही बेस्ट निर्णय घेतलेला असतो, कला येत नाही त्यामुळे आपणच कलाकडे जाऊन तिची मनमानी करायची.